कधी कधी माणूस आपल्याला इतका जवळचा वाटतो की आपण त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. पण जर तोच माणूस तुमच्या मृत्यूचा कट रचत असेल तर? एक हसत खेळत नवं जोडपं हनीमूनवर गेलेलं, पण त्या प्रवासातलं शेवटचं पाऊल मृत्यूच्या दिशेनं होतं. ही आहे राजा रघुवंशी मर्डर केसची धक्कादायक कहाणी. एकापेका पत्नीचा विश्वासघात, प्रेमाचा मुखवटा आणि खुनाचा शिताफीने आखलेला कट. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेवीस मे दोन हजार पंचवीस त्या दिवसाचा क्षणोक्षणाचा हिशोब, जेव्हा एका नवऱ्यानं आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस जिवंत अनुभवला. Raja Raghuvanshi एक साधा प्रेमळ नवरा, Sonam Raghuvanshi त्याची पत्नी, जिला तो डोळ्यात तेल घालून जपत होता. दोघे हनीमूनवर गेले होते, एकत्र वेळ घालवायला, आयुष्यभराच्या आठवणी बनवायला. पण सोनमच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. तारीख होती तेवीस मे. सकाळचे साडेपाच वाजले होते. मेघालयामधील शिप्रा हॉटेलमधून राजा, सोनम आणि तीन अनोळखी माणसं, जे पुढे जाऊन हत्यारे ठरणार होते, एकत्रच बाहेर पडतात. सकाळी सहा वाजता सोनम आणि राजा पर्वत चढायला सुरुवात करतात. वाटेत सोनम थांबते आणि त्या अनोळखी तिघांशी पुन्हा संवाद साधते. आता या हत्यारांचं काम सुरू झालं होतं, राजाशी सलगी करणं, त्याचा विश्वास संपादन करणं. सकाळी सात वाजता सगळे एका दुकानाजवळ थांबतात. राजा आणि सोनम चहा घेतात आणि हत्यारे काही अंतरावर लक्ष ठेवून उभे असतात. सकाळी दहा वाजता राजा आणि सोनमनं सुमारे दोन हजार पायऱ्या पार केल्या. तिथेच एका स्थानिक गाईडनं सांगितलं, मी त्यांना पाहिलं, त्या तिघांसोबत होते. पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवला. सकाळ जसजसा पुढे सरकत होता, राजा अजूनच त्या अनोळखी तिघांमध्ये रमायला लागला. दुपारी बारा वाजता राजा आणि हत्यारे एकत्र पुढे चालायला लागले, तर सोनम मागे पडली. तेव्हाच सोनमनं तिच्या सासूला फोन केला, थकवा आणि चढाईबद्दल सांगितलं. पण खरं तर ती तयार होती एक इशारा देण्यासाठी. दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान सोनने एक हलकासा इशारा केला आणि विशाल नावाच्या माणसाने पहिला वार केला. राजाला काही कळायच्या आत त्याच्यावर वार करण्यात आले. दुपारी सव्वा दोनला सोननेच राजा रघुवंशीनं वापरत असलेल्या फोनमधून एक पोस्ट केली, जणू दुःखात भरलेली होती. आणि त्यानंतर फोन सरळ खोल दरीत फेकला गेला.
अडीच वाजता राजा रघुवंशीलाही त्या दरीत फेकून दिलं गेलं. मागच्या बाजूने सोनम त्या हत्यारांसोबत निघून जाते. पोलिसांनी सांगितलं, चोवीस मे रोजी सोनम गायब झाली. पंचवीस तारखेला ती इंदोरमध्ये होती, तिचा प्रियकर राज कुशवाहासोबत. नऊ जून उत्तर प्रदेशच्या गाजीपूरमध्ये अचानक सोननं शरणागती पत्करली. त्याआधी तिनं तिच्या भावाशी शेवटचं बोलणं केलं. फोनवर खूप रडली. पर पोलिसांना आधीच माहीत होतं, म्हणूनच तिला एका ढाब्यावरून अटक करण्यात आली. दहा जून तिला कोर्टात हजर करण्यात आलं. अकरा जून तिला शिलांगला नेण्यात आलं. हे ऐकून सोनमचं कुटुंबही हादरून गेलं. ते म्हणू लागले, सोनम असं काही करूच शकत नाही. पण जेव्हा सोनमचा भाऊ विपिन राजा रघुवंशाच्या आईला भेटायला गेला, तेव्हा त्याचं मन पार ढासळलं. तो आईला बिलगून रडत होता आणि म्हणत होता, हो, माझीच बहीण आहे ती, पण मी तिलाच फाशीची शिक्षा दिलवणार. माझं तिच्याशी आता काहीच नातं उरलेलं नाही. सोनने प्रेमाचं मुखवटा लावून विश्वासाला गळा घातला. एका नवरेका नवऱ्याचा जीव गेला आणि त्याचं स्वप्न, आयुष्यभराचा हनीमून एका भयंकर खाईत संपलं. कधीकधी माणसाच्या चेहऱ्यावर किती अंधार दडलेला असतो याचा अंदाजसुद्धा येत नाही. जर तुम्हाला वाटतं की अशा गुन्ह्यांना समाजात माफी नाही हवी, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, सोनमसाठी योग्य शिक्षा काय आहे. अशाच खरी आणि थरारक गुन्हेगारी कहाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका वास्तवाच्या गोष्टीसह. धन्यवाद.